ठाकरे बंधू पुन्हा एकत्र आल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवा रंग भरलाय. यावर प्रतिक्रिया देताना मनसे नेते अविनाश जाधव यांनी ठाकरे बंधू एकत्र आल्यावर कुठलाही ABCD plan चालणार नाही, महाराष्ट्राच्या मनात जे आहे तेच होणार असं सांगितलं. महानगरपालिका निवडणुकीवर भाष्य करताना त्यांनी ठामपणे ही निवडणूक मराठी माणूस आपल्या हातात घेणार, कोणताही राजकीय डावपेच येथे चालणार नाही, तसंच युती आघाडीबाबत निर्णय घेण्याचा अधिकार राज ठाकरे यांचाच असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दिल्ली भेटीवर प्रतिक्रिया देताना जाधव यांनी राजसाहेब जर महाराष्ट्राच्या हितासाठी जात असतील तर त्यात राजकारण नाही, याआधीच्या मुख्यमंत्र्यांनाही ते भेटले असल्याचं त्यांनी सांगितलं. गणेशोत्सवाबाबत सरकारनं भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी करत जाधव यांनी महाराष्ट्राचा हा उत्सव भोंग्यांशिवाय साजरा होऊ शकत नाही, फार कमी मंडळं आरतीसाठी भोंगे वापरतात, मात्र नियम लावताना हे लक्षात घ्यावं असंही त्यांनी सांगितलं. मस्जिदींच्या आत नमाज ऐकला जातो, त्यासाठी बाहेर भोंगे लागत नाहीत, आमचा देवही शांतपणे ऐकतो. वर्षभर आणि 5 दिवस यामध्ये फरक आहे, हे जितेंद्र आव्हाड यांनी समजून घ्यावं. भोंग्यांवरून पुन्हा एकदा राजकारण तापण्याची शक्यता असून गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर या वक्तव्याला आता महत्त्व प्राप्त झालंय.